हो, समजा बा शहरात आपल्या मळ्या बेळ्यात माणूस मेला तर गावातला माणूस मळ्यातल्या माणसाला फोन करतोय, अंत्यविधी कवा आहे, उचलल्यावर सांग, म्हणजे मी तेव्हा निघल. नदीवर आल्यावर परत मला फोन कर बरं का, म्हणजे मी आग लागे पोहत. लोकांना वेळ नाही. हे तुम्हाला वाटतं हे मित्र मित्र आहे, भुईमुगाच्या शेंगा दान आहे तर त्याचा मुक्काम पोत्यात आहे. एक वाक्य सांगू तुम्हाला, तुमच्यावर आणि माझ्यावर किती मोठे प्रसंग येऊ द्या, रक्ताची माणसं प्रसंगाला आहेत हे विसरू नका. आपला भाऊ आहे ना, आपलं त्यांचं जमत नाही, माझं आणि माझ्या भावाचं जमत नाही, तुमचं तुमच्या भावाचं जमत नाही, हा व्यवहार आहे, नाथ नाही. त्याच्या घरात जाऊ नका, त्याचं तोंड पाहू नका, पण तुमच्यावर प्रसंग येईल ना तेव्हा तोच आहे हे विसरू नका. तो तुम्हाला पैसे नाही देणार, पण तुमच्या मुलाला तो म्हणेल अर्धी भाकर खाऊन जाय आणि तू एक भाकर डब्यामध्ये घेऊन जाय आणि हॉस्पिटलमध्ये नेऊन दे, पैशाची अडचण असली तर तुझ्या चुलती का माग. कोण म्हणणार? मग मग देवाने ईश्वरी नाते साध्या बो बोगस म्हणून निर्माण केले का? बहिणीच्या मागं भाऊच उभा राहावा का? भाच्याच्या मागं मामाच उभा राहावा का? मी बहिणीला जशी साथ दिली तशी तुलाही देईल. आम्ही पैशाच्या कमिटीत मामाच बदलून टाकले. हे डुप्लिकेट नालायक मामांचं काय खरं ते? ती महिन्याला बहिणी बदलवणारी माणसं ती मराल ना तुम्ही घेण्या देण्याचं, घरचा गेला आणि दारचा गेला, मामाच नाही राहील. अहो नाथ ते. आणि आपल्या लोकांनी पैशाच्या कमिटीत नाठे सोडून दिले. काय होतं मग? <laughs> आपल्या मागं जनता आहे, जनता एवढी सोपी नाही. अय जनता मौतीला चालली तर मागं चालती, पण अशी चालती. प्रेत नेताना वारं घालतात आपल्याकडं. गंज उद्योग केले निघा, गंज गावाची वाट लावली निघा. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ, कस काय जाऊ. तो मडक्यावाला म्हणतो माया मागे येन कस काय जातो, मी नाही का पुढं. तो म्हणला तू दिसला पाहिजे ना, म्हणला दोरा दोरा नाही इकडे तिकडे जाऊ नको. तुम्हाला भूक लागली मग म्हणला भात बांधून आणला, भूक लागली मग म्हणजे काय, हं भावळातपणा करू नका, आम थांबल तिथं भात खाईन तसाच पुढं जाय. मग तिथं दगड ठेवत्यात खून म्हणून, याच्या इकडे त्यानं यायचं नाही. काय लोकांना घेणं नाही. तुम्ही मी भ्रमात आहे महाराज, आणि आपण सगळे कसे ते भ्रमात. आणि ते म्हातारं भांबवलं ते आंधळं, आणि भीमानं त्याला दम दिला, आंधळ्या तुझी शंभर पोरं म्या मारल्यात एकट्यानं न पाजता. मग पूर्वी अशी पाजून मारामारी करीत नव्हती, हे आता आलं एवढ्यात. <laughs> लाव त्याला घोडा आणि घे बरगाड्या मोडून. <laughs> भीमानं त्याला एक वाक्य सांगितलं, तेवढं ऐका. तुझी शंभर पोरं मी मारलीत, फक्त तुम्ही माझी आमची बायको वडीत आणली तेव्हा मी एकटा जर उठलो असतो ना तुझी खानदान मी संपवली असती, पण मी का उठलो नाही, तिथं धर्म होता. बस.